त्यांचं घर कुठे आहे? हे जवळच आहे. तुझं नाव काय?
Kalya.
Kalya.
खाली पडलेला होता घरट्यातून, मग तो त्या इथून आणला इथं. बारका होता असा, पिल्लू, डोलं पण नव्हतं उघडलं.
बारीक पिल्लू सारखं होत. हा, बिस्किट पाहिजे पाहिजे.
ए Kalya, तुला खाऊ देऊ?
आता माहिती विचारली, त्यांचीच मुलगी आहे तनुजा. बघा, तिनेच हे लहान पिल्लू आणलेलं आणि तिनेच वाढवलेलं, म्हणून त्याच्याजवळ गपचूप येऊन बसलेलं आहे. हे कधीपासून बोलायला लागला?
आता 2-3 महिने झाले. ते तुटक तुटकच बोलायचा, आता बोलतो.
आता क्लिअर बोलतो.
त्याचा मूड असल्यावरतीच तो बोलतो.
हा का? आणि हे गाव पण या कावळ्यामुळेच फेमस झालेलं आहे. गारगाव वाड्यापासून फक्त 14 किलोमीटर अंतरावर. हॅलो गाईज, welcome आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत. तुम्ही कधी ऐकलं आहे का कावळा बोलताना? कधी बघितलं आहे का? नाही ना? तर आपण तिकडेच जाणार आहोत, व्हिडिओ एक्सप्लोअर करूया. आणि आता आपण आहोत पालघर जिल्हा, वाडा तालुका आणि गारगाव फाट्याजवळ. इकडून आहे 4 किलोमीटर गारगाव आणि आपण वाडा बस स्टँडपासून 10 किलोमीटर आलेलो आहोत. आणि हा जो रोड आहे मागचा, हा खोडाळा त्र्यंबक नाशिक रोड आहे. आणि आपण या फाट्याजवळ आहेत, आपण आता तिकडेच जाऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण जाऊया. हॅलो गाईज, आता आपण गारगावमध्ये आलेलो आहोत आणि इकडे हे दुकान लागेल आणि दुकानाच्या बाजूलाच हे दोन रोड आहेत, एक राईट आहे आणि लेफ्ट आहे. आपल्याला राईट बाजूला सरळ जायचे आहे. मित्रांनो, फायनली आपण लोकेशनमध्ये पोहोचलेलो आहोत आणि याच ठिकाणी कुठेतरी ते घर आहे ज्या ठिकाणी कावळा राहतो. आपण इकडे आजीला विचारूया. आजी, ते कावळा बोलतो ते कुठे आहे? त्यांचं घर कुठे आहे? हे जवळच आहे. आपल्याला गाडी इकडे पार्क करायला लागेल आणि इकडून आपल्याला चालत जायला लागेल. इथे जवळच आहे ते घर आणि आपल्यासोबत आलेला आहे आपला फ्रेंड आहे अजित. गाडी पार्किंग केलेली आहे आणि इकडून थोडं चालायला लागते. समोरच जे घर दिसते तिकडेच आपल्याला जायचे आहे.
तुझं नाव काय?
Kalya.
Kalya. हा. हॅलो गाईज, फायनली आपण इकडे आता गारगाव मध्ये पोहोचलेलो आहोत आणि हेच ते घर आहे आणि यांच्याचकडे, या काकांकडेच तो कावळा आहे. अगं हा तुमच्याकडे कसा काय आलेला आहे कावळा? लहान पिल्लू होता का तेव्हा?
हा, ते पोरा दुकानावर गेलेली ना, मग तो एक झाडाखाली पडलेला होता घरट्यातून, मग तो त्या इथून आणला इथं.
हा.
बारका होता असा पिल्लू, डोलं पण नव्हतं उघडलं.
बारीक पिल्लू सारखं होतं. हा.
तिथं आणला, मग इथं बिस्किट शेव असा या करून द्यायला लागले.
त्याला द्यायला लागले, मग तो माणसाळला, तुमच्या घरामध्येच राहायला लागला असं.
हा, माणसाला. हा.
म्हणजे तुम्हाला कधी समजला का हा बोलतो असं माणसासारखा, आई बाबा काका असा बोलतो ना?
त्या मला 2-2.5 महिने झालं.
नंतर मग बोलायला लागला असं.
हा, ते चालू आहे.
तिसरा वर्ष झालं. आणि नंतर हे सोशल मीडियावर व्हायरल झाला कावळा कसा बोलतो तो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. बघूया कावळा कसा बोलतो ते. आणि आपण आता काकांना पूर्ण माहिती विचारलेली, लहानपणापासून त्यांच्याकडे आहे आणि तो आता माणसाळलेला आहे. म्हणजे कोणताच कावळा आपल्या जवळ येणार नाही, पण हा जवळच असतो, तो आपण बघूया. हा बघा इकडेच बसलेला आहे कावळा, काळ्या. आणि त्याचं नाव आहे काळ्या. आपण विचारूया त्याला.
चांगले आहे बघ Kalya.
बिस्किट पाहिजे? पाहिजे ना? चल मग माझ्या बरोबर इकडे ये. काय झालं? हा.
ए Kalya, तुला खाऊ देऊ?
तुझी आई तुझी तेव्हा तुझी ना खाऊ काय तुला तुला लाहायचे हो.
Kalya,
ये.
ए Kalya,
कुठे देऊ तुला? इकडे देऊ का इथे देऊ?
इथे इथे ठेवा इथे,
हे बघ, हे बघ, हे
हा घे.
म्हणजे सुट.
चालू.
बघ, घे खाऊ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे घे खाऊ, खाऊ आहे बघ, खाऊ दिलं, खाऊ दिलं बघ, खाऊ.
खाऊ घे. खाऊ खा ना.
हे तुला खाऊ,
हो. हा, हे बघ खाऊ बघ.
खा, खाऊ खा Kalya. ए Kalya, खाऊ खा, घे खाऊ तुला. हा खातो,
खातो
घे तुला खाऊ, खा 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 थोडी थोडी खा.
खा ना, खा ना, खा. खा थोडीशी खा.
काळ्या. काळ्या सांगितलं तर राग येतो का काय रे?
अरे तू काल्या आहे, तुला काल्याच सांगतील ना.
याला काल्या नावाने ओळखलं जाते आणि इथे भरपूर गर्दी असते रोज रोज. इकडे माणसं बघण्यासाठी येतात त्याला, लांबून लांबून लोक असतात इकडे.
ये आपण जाऊया, ये ये बस याच्यावर, चल ना, ये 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 ना, चल ये ये.
झोपेल त्याला बोलणार नाही.
हे बघा, ही आपण ज्या काकांना आता माहिती विचारली त्यांचीच मुलगी आहे तनुजा. बघा, तिनेच हे लहान पिल्लू आणलेलं आणि तिनेच वाढवलेलं, म्हणून त्याच्याजवळ गपचूप येऊन बसलेलं आहे. आपण जवळ गेलो तर आपल्याला असं चोच मारतो तो, पण उडत तर नाही. दुसऱ्या कावळ्यांसारखा तो कावळा आपल्या जवळ गेला तर लगेच उडणार, पण हा कावळा उडत नाही, आपला जे संवाद साधतो. पण आता तो जास्त दमलेला आहे म्हणून काय बोलत नाही. ते विचार का तुझ्याशी बोलतो का?
झोपवायला लागले हात फिरवून फिरवून.
झोप.
जरा आहे का?
बोल ना.
Kalya डोळे मिटकलेच त्याने.
तू त्याला असं माया करते, तो झोपला ना.
Kalya झोप आली?
थकला तो, थकला.
तेव्हा ते तनुजा जवळ आले तर गपचूप बसलेलं आहे.
Kalya
हे कधीपासून बोलायला लागला?
आता 2-3 महिने झाले बोलायला लागले.
हा का? 2-3 महिने झाले असं. आता हे किती वर्षाचे असेल हे?
जून महिन्यात त्याला तिसरं वर्ष कंप्लीट होईल.
तिसरं वर्ष. हा. आणि पहिला कसं माहित पडला बोलायला लागला असं? कोणाला माहित पडला?
परतूला त्यांनी परत आवाज दिला ना.
हा हा हा.
म्हणून.
तर पहिला तुम्ही लक्षात दिलं नसेल काय बोलतो ना काय नाही,
नाही बोलायचा ना तो, काय असं बोलायचा, काय काय <laughs> हा की बोलतो असं.
पण एवढं लक्षात नाही आलं असेल. आता
नंतरला त्याने आवाज दिला ना तिला, माहिती झालं की <laughs> बोलायला लागलंय असं.
आणि आई बाबा असा पण आवाज देतो का?
हो, आता तर क्लिअर बोलतो सगळं.
काका पण आवाज देतो? हा.
आधी तुटक तुटकच बोलायचा, आता बोलतो.
आता क्लिअर बोलतो.
त्याचा मूड असल्यावरतीच तो बोलतो.
हा का?
एकटा असल्यावर. <laughs>
संपूर्ण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही इकडे नक्की या. आणि या कावळ्याचं नाव आहे kalya kavala आणि हे गाव पण या कावळ्यामुळेच फेमस झालेलं आहे. गारगाव वाड्यापासून फक्त 14 किलोमीटर अंतरावर आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care.